आईच्या पोटातून आलोय वाटणी कशाची करणार पण वाटणी व्हावी असं आतमध्ये दरवाजाच्या बाजूला उभ्या राहिलेल्या दोघी जणी आहेत त्यांचं म्हणणं आहे काही वाटणी झाली पाहिजे बर बुवा वाटणी जर व्हायचीच असेल ना तर ती कशी असावी असा मोठा भाऊ लहान्याला समजून सांगतोय खूप प्रेम आहे एकमेकावर खूप जीव आहे आणि एकमेकाला विसरून आपलं चालणारच नाही असंही त्यांना वाटतं मग ती वाटणी बघा कशी आहे तो, तो मोठा असा अंगणात उभं राहून वाटणी करतो लहान शांतपणे खाली उभा आहे बोल दादा तुला काय बोलायचं काय जसं वाटायचं तसं वाट मग तो, तो मोठा म्हणतो जुनं पाच खणी घर तुला जुनं पाच खन्नी घर तुला नव तीन खनी घर मला तुझी मुलं लहान आहेत आई राहील तुझी मुलं लहान आहेत आई तुझ्याकडे राहील माझं घर आठ बाजूला मला कामावर जावं लागतो कधी कधी रात्र असते म्हातारा माझ्याकडे राहील ही, ही आई वडिलांची वाटणी नाही बरं दोनही घरं त्यांचीच आहेत पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी ठीक आहे मला कामावर जावं लागतं मोटरसायकल मला न? तुला शेतीची काम करावे लागतात बैलांसहित तु बैलगाडी तुला ठीक आहे आता अजून एक आपण दोघ जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला आपण दोघ जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला तुझ्या दुखण्या कुपण्यात माझी मांडी तुला तुझ्या दुखण्या कुपण्यात माझी मांडी तुला मी मोठा आहे अगोदर गेलो तर तुझा खांदा मला मी मोठा आहे अगोदर गेलो तर तुझा खांदा मला